जय हिंद, जय महाराष्ट्र. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आज खूप मोठी अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी खूप मोठी घोषणा केलेली आहे आणि ही घोषणा काय आहे व्हिडिओवर जाणण्याआधी लाय चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
पण पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोचवण्यात येत आहे.
तर अशा प्रकारे अदितीताई तटकरे यांनी आनंदाची मोठी घोषणा केलेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे लाडक्या बहिणींसाठी आणि याचबरोबर फडणवीस साहेबांनी सुद्धा लाडक्या बहिणींना खूप मोठी आनंदाची अपडेट दिलेली आहे आणि आनंदाची बातमी सांगितलेली आहे की छत्तीस जिल्ह्यामध्ये यादी तयार झालेली आहे. आठवा हप्ता हा सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधी पण पैसे येऊ शकतात आणि त्यांना कधी पण मेसेज येऊ शकतो, कारण की आजचा सोमवार आहे आणि आज बँक वगैरे सुरूच आहे. तर वयानुसार आठवा हप्ता मिळणार आहे. तर लाडक्या सर्व बहिणींना आता वयानुसार म्हणजे की वयानुसारच त्यांना आठवा हप्ता मिळणार आहे, कारण की पडताळणी झालेली आहे. खूप साऱ्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि त्यामधील ज्या बहिणीकडे आणि या पडताळणीमध्ये पिवळे व के केशरी रेशन कार्ड ज्या बहिणीकडे आहे त्यांना खूप मोठी खुशखबर आहे, कारण की त्यांना आता एक साडीसुद्धा मिळणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये अशा प्रकारचे पैसे येतील. तुम्ही बघून घेऊ शकता, कारण की तुम्हाला तुमचे जे काही नियम दिलेले आहेत त्या नियमानुसारच पैसे मिळणार आहेत. केशरी कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर केशरी कार्ड व्हाईट कलरचं म्हणजे पांढरं कार्ड, एक राशन कार्ड जे काही रेशन कार्ड असते तुमचं ते पांढऱ्या कलरचं कार्ड, पिवळ्या कलरचं कार्ड आणि केशरी कलरचं कार्ड अशा तीन प्रकारचे कार्ड आहेत. त्या बहिणींना खूप मोठी खुशखबर आहे, त्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे, कारण की त्यांना आता पंधराशे रुपये आणि अधिक आठशे तीस रुपये त्याचबरोबर दोन हजार रुपयेसुद्धा मिळणार आहेत. अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, पण ते पण त्यांच्या वयानुसार आणि त्यांच्या अटीनुसार, कारण की खूप लाडक्या बहिणींचे असे काही खाते आहेत की त्यांच्याशी त्यांचं आधार कार्ड लिंक नाही आहे, बँक खात्याशी त्यांचं आधार कार्ड लिंक नाही आहे, काही बहिणीचं उत्पन्न चेक झालेलं नाही आहे, काही बहिणीचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे. त्यासाठी ही सर्व पडताळणी केल्यानंतरच सर्व बहिणीला आता वयानुसार पैसे मिळणार आहेत. तर त्या सर्व बहिणींनी आता नियमाचे पालन केले पाहिजे आणि जे काही अटी दिलेल्या आहेत त्या अटीचं तर अशा प्रकारे हे अटी आहेत आणि या अटीचं पालन तुम्हाला करावं लागणार आहे, कारण की लाडक्या बहिणीसाठी दोन नवीन नियम आहेत आणि हे नियमाचे पालनसुद्धा तुम्हाला करावं लागेल, कारण की बँक खात्याशी तुम्हाला आधार कार्डसुद्धा लिंक करावं लागेल आणि तुमचं आधार कार्ड लिंक केलेलं आहे की नाही ते सुद्धा बघावं लागेल. उत्पन्न तुमचं किती आहे ते सुद्धा तुम्हाला चेक करावं लागेल, कारण की तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. त्याचबरोबर बघा फेब्रुवारीचा हप्ता सुरू झालेला आहे, फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे काही बहिणीच्या अडचणी आल्या होत्या, दोन दिवस त्यांना मेसेज आला नाही, पण आता सर्व बहिणींना मेसेज आलेला आहे. तीन मेसेज आलेले आहेत, पंधराशे रुपये, आठशे तीस रुपये, त्याचबरोबर आता दोन हजार रुपये सुद्धा येणार आहेत. तर ही सर्व खुशखबर फडणवीस साहेबांनी दिलेली आहे.
सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.